बरं मी काय म्हणतो, आता आपण चाललोय पण आता नेमकं कुठे बसत जागा बसायला जागा पाहिजे ना ग.
तिथं बसू ना सावलीला. ते तिथं बसायचं का तेव्हा सावली पा लिंबाची.
मामध्ये तिकडेच बसू, मग तिकडे कोणी पाहणारही नाही.
हा चला बरं. हा
लेडीजचा मौका भेटला आज आपल्याला.
हा ना.
हां, तोही फोर बीर आता गेल्यापासून आताश आपल्याला चान्स भेटून राहिला.
हम्म. हं. हा हा.
हां, तुही झाली मोकळी, मी झालं मोकळं, माय पोरे बाहेर सर्व्हिसला आहे.
हं.
हां, नाही नाही, ते काल येते, ते पण निघाला का ते मला फोन करतोय, दादा मी येऊ राहिले म्हणून.
हा तुमचं पोर येणार नाही ना? हं. हा ना. हं, हं.
असं
बरं चला मग तिथं बसू.
तिकडं बसू आणि मस्त पैकी एक ठिकाणी जाऊ.
हं.
हां,
हं.
कारण की लई दिवस झाले का अशा गप्पा मारायला वेळच भेटला नाही.
हं. हा ना.
एक तर तुही पोर राहायची. बरं ह्या इकडे घेऊन इकडे ह्या ह्या इकडे बस, ये इकडं कोणीच नाही.
हं.
हां
हं.
बस,
भया.
इकडे किती भारी आहे ना.
हा ना.
बस, ते लूट मागे तिकडे.
लय ऊन हो.
हा हा, उन्हात चालू आहे आपण आहे ना.
हं, मग हं. बोला आता काय म्हणते.
आता काय बोलायला बघ, आता तुलाही कोण नाही आणि मलाही कोण नाही, बरोबर.
हं. हा. हं.
आता तुझे पोर गेले नांदायला आणि माझ्या पोर आहे सर्व्हिसला, आता काही टेन्शन घ्यायचं नाही.
हं. हं. हं.
तू माय काय आली राहिली आणि मी तो का आलो राहिलं का बरं?
मी नाही येणार बाबा तो करायला. हं.
घराला कुलूप लावायचं त्याला काय होते,
हा तो ती चव्हाण दावाचं घर ते पडकं.
म्हणजे पडेल का लगेच माघार?
तिथं तिथं खायला येऊ मी
बरं तो घरात राहू, त्याचं काय एवढं काही.
खोराड्यामध्ये.
बरं तो घरी आलं चालेल ना.
नाही नाही, मा घरी नको, बांगला घेऊन दे मला एक.
तू आयला पाय आता लगेच म्हणलं.
हा मग.
अगं मा अजून पोराचं लग्न होऊ दे.
मग का त्या खोराड्यात राहू का मी? हा.
म्हणजे असं इथं आलं ना.
हं.
बरं तुला एखादा रूम देतो भाड्याने घेऊ.
भाड्यानी?
हा मग सध्या काय, सध्या तर आहे.
बरं बरं चला.
हा हा,
भाड्यानी तर भाड्यानी, पण तुमच्या घरी नका बाय.
घरी नको.
हा हा.
आणि घरी कोणी येत नाही मावाल्या.
हा घरी कोणी येत नाही, पण ते घर आहे का सुईचं? आका वास उठलाय ते
हा सारा सुराला कोण नाही ना. हा
लय गचाळ आहे तुम्ही बाबूराव.
कसं काय?
मग स्वच्छताच नाही अशी. मी तरी तुम्हाला आता कसं तरी सांगून सांगून सुधारले, नाही तर काच बाई.
हा ना,
नाही तर असा वास याचा तुमचा. पहिल्या पहिल्यांदा आपण बोलायला लागलो तेव्हा तुम्ही नुसते जवळ बसले असा घुराट वास यायचा. मग त्याच्यानंतर मी म्हणायचे अहो साबण लावून आंघोळ करा.
नाही गोराट वाचतोच काढलं मावाला.
हा मी तुम्हाला सुधारवलं ना मग.
ते काय झालं, काहीच नव्हतं माग त्यावेळेस, ते जाऊ गोराट वाचतो
हं. हा
खाली झाला तो.
खाली झाला म्हणजे?
मग ते तेव्हा काहीच नव्हतं ना माग.
साबण लावित नव्हते काही नाही अंगाला.
हा मग तो सांगितलं पासून मग गोराट वास गेला ना.
हं.
अगं काय बोलते काय वागते.
काय?
हा म्हणजे गोराट वास येतो मला.
हा मग.
शांत आहे.
बरं जाऊ द्या मरू दे. पण हं.
काय
लांबच राहा, लांबच राहा.
लांब नाही, लांब नाही, येडे आहे बाय, येडे काय कोणी नाही आता.
लय जवळ नका. हं.
ते मस्त आहे ना.
हं.
चल ते कुठेतरी आडशाला बसू आणखीन.
चाल ना, थोडंसं बोलायचं आपल्याला की.
आता आडुशाला कुठं एका इडं बोल ना.
अरे कोणी येतं जातं की इकडं?
इडं कोण नाही येत गोम्या आवरा.
हां, नाही ना?
हो. नाही नाही.
बरं, लय दिवसात जवळ येईल ना आपण.
हां, तो वासच तोंडाचा लय येतो बाबा.
हां,
तू नुसती तंबाखू खातो ना, त्याच्यामुळे मग ते मळमळ होती मला.
बरं मी काय म्हणतो, मी ना तंबाखू बंद करतो.
बरं बरं,
हां, तो करता काय काय बंद करू सांग.
सगळंच बंद कर.
सगळंच बंद करतो बस. हां, तू म्हणशील तसं.
बरं मी काय म्हणते, एक तर ना महापोरीला बी ना लोक लय काड्या करीत हो.
हां बोल ना. काय बदल आपल्याबद्दल?
हां, मग ते थोडंसं तिचं मन हे झालं, मग मला ते बरं वाटत नाही ना.
हां, ये बघ.
काहीतरी निर्णय घ्या पटक्यान.
बरं मी काय म्हणतो ऐकते का?
एक तर तुम्हाला माहिती आहे आपल्या गावातले लोक कसे.
हा माहिती मग.
हा हा, जळा तर त्यांना दुःख झालंय आपल्याला.
जळा ते आपल्याबद्दल असं.
आपण इडं तिडं असं बसतो ना चोरून लपून, म्हणून मला काय वाटतं माहिती आहे का, आता हे चोरून लपून आहे ना हे धंदे सोडून द्या तुम्ही.
हां, पावत नाही त्यांना.
असं एकदम सहखुशीने मला नेत असतील तर ठीक आहे, नाही तर जाऊ द्या, मा विषय सोडून द्या.
तुही तयारी आहे ना?
हा, मग तयारी करावंच लागेल.
तुझे बाय, तुझी पोरी काय म्हणणार नाही ना?
आबा तुम्हाला एक सांगू का, या असं चोरून लपून करण्यापेक्षा काय असेल ते एक गाव दोन तुकडे असं सडीतोड करून टाकलं ना, डोक्याला ताण नाही.
हां हां,
लोकांना काला घाबरायचं, आपण काय जेवायला लोक देत्या का आणून आपल्याला मग?
नाही ना, बरोबर आहे. हो, आपला निर्णय आपण घेतला पाहिजे.
हा, पण आता तुमचं चाललंय थांब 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 थांब.
चालेल मग आपण काय. हा म्हटलं कसं आहे, तवाले नवीन जावई आहे, पोरी आताच लग्न झाले तो पुरीचं, लगेच आपण बाहेर जायचं, लोक काय म्हणते यायला बाब्यान शांती पाय, पुरीचं लग्न केलं शांती ना, आणि लगेच बाब्यान ते पाय.
हा हा, हम्म हम्म. जाऊ द्या बा, पुरीला तिच्या तिच्या लागारी लावून दिले ना, आपण काय कोणाला वाऱ्यावर सोडलं का?
हा हा, नाही वाऱ्याने सोडला आपण, बरोबर आहे.
हम्म.
मग त्यापेक्षा आहे ना आपण काय करू आता, मी निर्णय घेऊन टाकीतो, मग आपण बाहेर जाऊ डायरेक्ट, तिकडे लग्न करून टाकू दोघं जण.
हा. हम्म.
काय बाबा, वय एवढं झालं, शोभतं का यांना काही? गावातले लोक हसतात सगळे, गावाची इज्जत घातली यांनी, काही नाही. आता काय करतो, हिच्या पोरीलाच सांगतो की हा हिला सोबतच नाही. हां, सोनीचा नंबर आहे ना? हां सोनी, हां मी गणपत बोलतोय. हा नाही, गावात नाही का राहत. तुझी मम्मी कुठे आहे? काय मम्मी त्या बाबूरावसोबत बसते दिवसभर, सगळ्यांना माहिती आहे ना, त्यांचं चक्कर चालू आहे. अरे मी पाहिले डोळ्यानं. तुझं लग्न झालं तर यांचे चाळे संपत नाही अजून. अरे सगळ्या गावात बोंबाबोंब झाली ना, सरपंचापर्यंत माहिती गेली सगळी, माहिती का? आणि तुला माहित नाही अजून. अरे मी कशाला खोटं सांगू, मला काय फायदा आहे का त्याच्यात? तुझी जर चालली, गावाची चालली आहे. आता लहान आहे का ते, काय कालपरवाचा हे आहे का, कॉलेज कुमार सारखं ते बसतंय कुठे, या बगीच्यात त्या बगीच्यात, इकडे तिकडे मळ्यात. बघ बाबा, तुला काय करायचं ते कर, निर्णय तुझा आहे, तुझीच आई आहे. मला सांगायचं म्हणून सांगितलं, नाही पटलं तर पटलं, तुझी मर्जी. बरं ठीक आहे, पाहून घेतो. हां ओके, मी खोटं बोलत नाही, बघ तू चेक कर. हो हो, बाय बाय. हो.
जाऊन सांगून दिलं आता तिला, पटो न पटो बघू आता काय होतं ते.
हेच आहे का मंदिर ते?
हो हेच आहे. अहो मला तर खरंच काय समजेना. आईनं माझं काहीच नाही ऐकणार हो. मलाच ऐकून ना लय कसं तरी व्हायला लागले. मी एक काम करते, मावशी काकाला बोलून घेते, निदान त्यांचं तरी ऐकल ते.
बघ तुला जसं करायचं तसं कर, मी तरी काय बोलणार आहे आता. त्यांनाच कळायला नको बाई, वय झालं काय, तुम्ही करताय काय? हा
बरोबर आहे तुमचं, पण आता मला तरी काय माहिती हो.
अगं माझ्या ऑफिसमध्ये कळालं ना, मॅनेजर मला कामावरून सुद्धा काढू शकतो माहिती आहे का?
नाही,
एवढं नाव आहे माझं, सगळं इज्जत आहे, हा एवढं मान आहे बाहेर, आणि असं म्हणल्यावर कसं जमल बरं?
सॉरी माझ्या आईकडून तुम्हाला, पण आता मी तरी काय करू? खरंच सॉरी.
मला आधी माहीत असतं ना असं तर मी लग्नच नसतं केलं माहिती आहे का?
म्हणजे?
तुझ्याकडे बघून लग्न केलं मी. मला काय माहिती तुमच्या घरचे असे आहेत.
म्हणजे अहो असं काय बोलताय तुम्ही? म्हणजे एकासोबत सगळ्यांनाच कलंक लावायला लागले.
मी तुला काय नाही बोलत आहे, तुझ्या घरच्यांना बोलतोय फक्त.
ठीक आहे, मी मावशी काकाला फोन करते. हॅलो मावशी, कुठं आहेस तू? अगं ऐक ना, इथं मंदिराच्या कडेला ये ना. मी आली आहे. अगं नाही नाही, घरी नको, तूच ये इकडं, जरा काम आहे. ये ना अगं, महत्वाचं काम आहे.
काकाला पण बोलू दोघांना.
हा काकांना घेऊन ये सोबत. हा ये लवकर. हा ठेवू का?
कुठं जायचं आपल्याला आता?
इथं महागच बोलले होते ते.
तिकडं का?
हां
सांगितलं असेल ना काहीतरी पण.
नाही नाही, महागच बोलले, बघू ना आता शेवटी.
कशाच्या माग?
हे मंदिराच्या महाग बोलले.
बरं मी काय आणतो आता, लय गप्पा झाल्या आता आपल्या.
हं. हा.
पण चाल चांगल्या कामाला काल उशीर करते मग.
आता हे लगेच बाबा एवढं कोणी पाहिलं ना.
काय आता इकडं कोण आहे?
मग तुला तो निर्णय मान्य आहे ना?
तो निर्णय मान्य केला ना मी आता.
हां.
आणि मग नाही नाही थांबायचंच नाही आपण दोघांनी पण.
इडं नकोच या गावामध्ये. हा, तिकडं आहे ना कोणी ओळखणार नाही. मस्त आनंदात दोघं जण राहू. हा, पण मला टाकून नाही जाणार तू?
बस बस. पाय बरं का, म्हणजे आपण याच्याकरता प्रेम केलं का? हा नाही रे शांती, अगं आज कसं काय होईल सांग बरं.
हा, नाही तर तुला दुसरी बाई भेटली तर जाय बाबा मग. एवढ्या दिवसापासून मी तो भरोशावर राहिले.
आणि मग आणि मी तुला सोडून गेलो कुठं सांग बरं.
हम्म. नाही नाही, काय माणसाच्या जातीचा काय भरोसा नाही बाबा.
सांग बरं. नाही रे नाही ना. हां आपण एका ठिकाणीच राहणार आहे आता, कुठं जाणार आहे का?
हम्म.
आणि सांग बरं. आणि तू तू कुठं जाऊ नको.
हा, मी कुठे जाणार आहे?
हां
मला जायचं असतं तर एवढ्या दिवसातच तुला सोडून गेले असते.
हा ना.
मग.
पण आपल्या दोघायला कोणीच नाही आहे.
हा.
आपण दोघांनी विचार केला आहे आणि विचारानं राहू आणि आपला शेवट होईल एक ध्यानात ठेव.
हम्म. हा. हम्म.
तुलाही कोण नाही आणि मलाही कोण नाही.
हा.
काय मत आहे असं? बरं,
बरं मग काय करायचं आता, निघायचं का काय?
आता निघायचाच विचार चालला आहे.
मला लय भूक लागली.
तुला जेवायचं आहे का?
हा.
मास करू हॉटेलला जाऊ आणि तिकडे रूम बिम घेऊ आणि रूमलाच थांबू, तिकडे थांबू.
हा. हा. हा मग तिकडेच थांबू ना. हा.
हां चल, हां चल हॉटेलला जाऊ, चल.
बरं चल ना मग, निघ ना आता. हा. चल.
आई, कोणत्या हॉटेलला चालली?
सोनी, तू कशी काय आली इकडं?
पाय ना.
राम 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 म्हणलं.
जावाय बापू.
हा.
कुठं चाललीस तू?
कुठं नाही, ये इकडं आलो होतो मंदिरात थोडं दर्शनाला.
झालं का दर्शन?
हा, इकडं सावलीला बसलो, ऊन लई आहे ना.
हेच आहे काय ते?
हा.
हेच येत.
काय म्हणते जावाई, काय म्हणते?
काय काय नाही म्हणत तुझे जावे.
बसा जावाई बसा. ए बस शांत,
अहो
बस बस.
अहो आता झालं
अरे पाहुणे
नका आता.
आपण बसून.
पाहुणे आले, बसा. हो बसा.
नाही नाही, काही गरज नाही, आम्ही उभं राहून बोलू शकतो. झालं मस्त वेळ
अहो बसा.
मी काय म्हणते, मी जावायला न पुरीला घेऊन जाते घरी.
बसलो होतो ना.
असं करते का?
हा.
नाही आई, बस तुझं अजून.
नाही, आम्ही घरी यायला नाही आलो,
हा.
मग
घरी नाही यायचं आम्हाला.
मग
मग तुम्ही अचानक आले, फोन केला होता तो
घरी यायची इच्छा पण नाही आमची.
हा आता नाही, तू बरी ना?
त्यांना? त्यांनी नाही केला वाटतं तुला.
तुम्ही नाही केला, हिनी नाही केला, तुम्ही नाही केला, दुसऱ्यांनीच केला.
तू डायरेक्ट अशी इथं, म्हणजे तुला काय माहिती आम्ही इथे आहे म्हणून?
का सांगणारे कमी आहेत का गावात?
हे बघ, त्यांना स्पष्ट स्पष्ट बोलून टाक. तू नको टाइमपास करू, मला जायचंय.
ऐक, काय चाललंय तुझं? काय हे सगळं आई?
विचारू नको त्यांना, तू डायरेक्ट सांग त्यांचं काय चाललंय, विचारत बसू नको.
अगं आई, मला बोलाय सुद्धा लाज वाटते का तुझ्यासोबत? एक मुलगी अशी आई सोबत आपल्या बोलते, तू विचार कर ना कशी बोलन मी.
अगं सोनी, आता तू पण समजून घे ना. प्रत्येकाने प्रत्येकाच्या भावना समजून घेतल्या पाहिजे. आता तुझं लग्न केलं, तुला मी टाकलं का मला सांग बरं. पण आता तू तुझ्या सासरी तुझ्या नवऱ्याबरोबर तू सुखी, मी तुझं चांगलं केलं आणि तुझं आयुष्यात कल्याण हो, तू चांगली सुखी राहो, ही एका आईची तुझ्या मागं आशीर्वाद आहेच आहे.
अगं आई, भावनांचा विषय राहिला.
पण मग तू आता म्हणजे मला पण थोडं समजून घे ना.
अगं आई, मी समजून घेऊ शकते तुझ्या भावना पण मी समजून घेऊ शकते, पण निदान निदान आपल्या वयाचं तरी भान ठेवावं ग. अगं तुला एक मुलगी आहे, तिचं लग्न झालंय, तुला जावई आलाय, तुला ह्याचं काहीच हे नाहीये का? म्हणजे सगळं सगळ्यांचं लग्न केलं, सगळे गेले म्हणजे आपण मोकळं झालो, आपल्याला काही करायला आहे.
बरं जाऊ दे, ठीक आहे. तुझं काय म्हणणं आहे मला सांग.
हे बघ आई, मला हे काय असं आवडत नाही, नाही आवडत.
काय नाही आवडत ना? ठीक आहे, जाऊ द्या. बाबूराव, आजपासून तुमच्या संग नाही बोलू शकत मी, कारण माझी मुलगी मोठी आहे, जावई पण आहे.
बरं तू राहायला तयार, पण मी नाही राहू शकत.
नाही तुम्ही बाबराव माझा विषय आता सोडून द्या. मला माझ्या मुलीला नाही आवडत ते, मला नाही करायच्या त्या गोष्टी.
आणि हे बघा तुमचं झालं, पण मला चार चौघात मान सन्मान आहे, माझी इज्जत आहे.
आणि
हा, मी मोठ्या ऑफिसला कामाला आहे, तिथं माझं किती इज्जत जाईन बरं हे कळालं तर. हा,
आणि आई तुला माहिती का हे मला काय म्हंटले? हे जर मला आधी माहित असलं असतं ना तुझ्यासोबत मी लग्न नसतं केलं.
मग
म्हणजे हे मला आत्ता ऐकावं लागतंय, पुढं पण हेच ऐकावं लागल.
एकतर घरचे तयार नव्हते माझ्या, हिच्याकडे बघून मी लग्न केलं, म्हटलं जाऊ द्या प्रेम आहे.
उद्याच्याला आई आमच्या दोघांमध्ये भांडण झाली ना, ते समजून नाही घेणार, ते पण हाच शब्द बोलून दाखवणार की तुझ्या आईने बघ काय केलं.
बाई बाई, एवढं का नाही फोन मला का बरं बोलवलं?
अगं
या ना मावशी.
मंदिरात जायचं होतं म्हणलं दर्शन.
कोण आहे? कोण आहे?
बहीण आहे माझी.
बहीण आहे का?
हा
एवढं इकडे बोलवलं पारा.
रा
काय हो दाजी, ताई बरं आहे का ग?
राम. काय ना मला म्हणे तुम्ही काय बोलू नका, मला काही सांगितलं नाही, विषय सांगितला नाही ना.
हा बरं आहे मग.
बोल नका, पहिले गाडी काढा म्हणे, गाडी काढली ना आलो इकडं.
अहो तिचा फोन आला का घरी नको येऊ, डायरेक्ट इथं मंदिर आहे, इथं मंदिराकडे ये. तर मला तेच वाटलं,
काय मला वाटलं काय कार्यक्रम बिर्यक्रम असेल.
तुम्ही म्हणजे तुला कोणी फोन केला
मी इकडं पाहिलं.
मी केलं,
सोनीने फोन केला. काय झालं काय?
आणि तुला कोणी फोन केला?
मी नाही सांगणार,
बापरे, म्हणजे आम्ही
काय नेमकं काय काय चालू आहे मला सांगा तरी काय.
आम्ही काय असं जगाच्या वेगळं काय केलं काही असं?
आम्ही हो ना, आम्ही येतो बसतो
मी सांगते.
हा
हे बघ तू सांगून टाक स्पष्ट बरं,
तेच.
हं?
विषय नको वाढू.
हे बघा, हे दोघांचं काहीतरी आहे, म्हणजे आहे नाही, अफेअर चालू आहे दोघांचं.
हा
काय
आणि हे मला बाहेरून कळालं. आणि हे दोघं इथं बोलत बसलेले, मला फोन आला आणि म्हटलं आम्ही दोघांनी समजून काहीच फायदा नाहीये, एकतर हे पण माझं काय ऐकणार नाही, मी जर काय बोलले तर आई काहीच समजून घेणार नाही, म्हणून तुमच्या दोघांना बोलवलं.
काय ग?
कारण की आई नंतर मोठे तुम्ही दोघंच आहेत माझ्यासाठी. मला एक तर वडील नाहीये, जर ते असले असते तर असं झालंच नसतं.
नाही किती दिवसाचं?
नाही, ते मागे ते लपड्याचे मॅटर तेच आहे की तेच ना.
हा
हो तेच आहे.
अहो, तुम्हाला मला तर वाटतं एकदा भेटलो बी होतो ना मी, सांगितलं होतं तुम्हाला, समजावलं होतं ना, मग तुम्ही कार चाळे
हा भेटलं आपले भेटे झाले ते ना, पण नाही राहत आम्हाला, मग आता काय करायचं?
अरे
अहो, काय पटत तुम्हाला,
नाही जोड
अहो पण
काय राव
सुटतच नाही ना.
लेक आहे, जावई आहे त्यांचे.
हा?
दाजी,
नाही.
हा?
आता तुम्हाला बी मोकळंच सांगते मी. सोनीचं लग्न करून दिलं, तिला लहानचं मोठं केलं, तिला चांगला ऑफिसर नवरा पाहून दिला, मी कुठं कमी पडले का?
हा हम्म. हा नाही, कमी नाही पडली.
आता तुम्ही तुमच्या संसारात, ते त्यांच्या संसारात, मला म्हातारपणी तुम्ही सांभाळणार आहे का?
हा बरोबर आहे. नाही, आम्ही तर कसं काय सांभाळू, आमचं तर काय सामान नाही.
तुम्ही सांभाळ, ताई सांभाळशील का?
आता मी कस काय सांभाळू?
नाही
बरं कार जावा, कार जावा.
लय दोन
ये सांभाळली पोरगी, सांभाळेल ना पोर.
थांबा थांबा 2 मिनिटं. हां हां, नाही सांभाळ, बहीण नाही सांभाळणार.
हा
बहीण नाही सगळं आता 2-4 महिने ठेवील बाई जास्तीत जास्त.
हा का?
पण मग आता
2-4 महिन्यात माझं आयुष्य निघून जाणार आहे का?
अगं आता पण प्रत्येकाचा संसार पाणी ना.
सोने तू मला सांभाळशील आयुष्यभर?
सांभाळायला काय नाही आई,
हां
कस काय कस काय सांभाळायचं?
सांभाळलं असतं.
मी माझ्या आई वडिलांना सांभाळू का यांना सांभाळू? हा,
अहो जावई सांभाळती नाही का, सासा सांभाळते
एक
मग घरचे
ना,
असंच असतं बघ
माझे आई वडील घराच्या बाहेर काढून देऊ का?
मग ती बी ती आईच आहे ना.
आई, जेव्हा लेक आहे ना सासरी जाते ना तर ती हितली नाही राहत, ती त्यांची होऊन जाते. त्यामुळे मी तुला सांभाळू नाही शकत, पण तुझ्याकडे लक्ष तर देऊ शकते ना.
हो ना,
मुलगी मी तुझीच राहणार आहे ना, दुसऱ्याची तर नाही होणार आहे ना.
हो ना, तू लक्ष देशील ना.
मग
मी जेव्हा सिरियस आजारी होईल तेव्हा मी तुला फोन करील, बाई मला भेटायला ये, तेव्हा तू येशील, मेल्यावर येशील, रडशील. पण मी रोज नाही ना तुला बोलू शकत. रोज मला अचानक समजा मला काही झालं किंवा काही मला काही गोष्टी हवं आहे नको आहे, घरामध्ये काय खायला आहे नाही, मी हे सगळं तुला नाही सांगू शकत ना. तू तुझ्या संसार परपंचात, हे यांच्या संसार परपंचामध्ये, मला पण कोणीतरी हक्काचं माणूस पाहिजे ना. असं
अगं आई ऐकून घे, बाबा नव्हते तर आपण दोघी एकटेच होतो ना.
होती ना मला तेव्हा तू माझ्या साथीला.
मग
म्हणजे तुम्ही तुमचा विचार करताय, आमचा विचार करा. हा हे बघा, लोकांना जर कळलं ना, लोक शेण घालते आणि तोंडात माझ्या.
अहो तुमचा विचार केलाय ना. अहो तुम्ही लोकांचा विचार करू राहिले, तुम्ही तुमच्या माणसांचा विचार करा, तुमच्या सासूचा विचार करा.
मी मी हे बघा, मी काय छोट्या पोस्टवर नाहीये, मी खूप मोठ्या पोस्टवर आहे.
ओ जावई ऐका, तुम्ही एवढं शेण घालायचं म्हणत्या, मग सांभाळायचं हे घ्या ना, हमी घ्या ना तिला.
हे जर कळलं ना, पेपरला बातमी, पेपरला डायरेक्ट. मी कस काय घेऊ?
हा मग ती कशाला करील हे? असं कसं काय आजकाल असं जमाना नाही, जावई बी सासूला सांभाळतो. जशी
हे बघा,
मग जावई ऐका ना, तुम्हाला जर कोणी विचारलं ना काय तुझी सासू दुसरा नवरा करून राहती, मग त्यांना तुम्ही म्हणायचं तुम्ही सांभाळता का माझ्या सासूला?
तुमची आई आहे तशी तिची आई आहे ना. मग
हे बघ सोने, मी काय जास्त बोलत नाही, तू तुझं बघ. हे जर यांचं असंच चाललं ना, मला काहीतरी निर्णय घ्यावा लागेल मग.
म्हणजे
मग जावाई तुमचं काय म्हणणं आहे मोकळं सांगा मला. आता मला पण एक घाव दोन तुकडे करायचे.
निर्णय म्हणजे कळाला ना आता, त्यांचा निर्णय कळतो ना आपल्याला काय ते.
हे बा आता एक काम कर, जाऊ दे, ते नाही म्हणते ना, मग त्यांच्याकडे राहायला जाय, ते सांभाळते
हा
एक मिनिटात ते काय
आयुष्यभर.
जाते मी,
हा
निर्णय घेताय?
माझी तयारी जायची.
हा मग आयुष्यभर तुम्ही सांभाळा.
एक काम कर, त्यांना सांभाळायला कोण नाही ना, तू इथंच थांब यांच्याकडे आणि यांना सांभाळ.
हा हा
हे बघ मी काय म्हणतोय, मला असं वाटतंय यांचं काही बंद नाही होणार. त्याच्यापेक्षा आहे ना, यांना वृद्धाश्रमात टाकून देऊ आपण.
काय बोलताय तुम्ही?
जावई काय पडतं तुम्हाला?
अहो
असं कसं
हा मा
जशी तुमची आई आहे ना तशी माझी पण आई आहे. हा आपण एक मिनिट मावशी, तुम्ही तुमच्या आई वडिलांना टाकू शकता आश्रमात?
बरं मग एक काम करा. नाही हा
टाकू शकता का? तुमचं मन काय होईल?
माझ्या घरचे असे नाही करत.
हो,
अरे घरचे असे नाही करते, बिचारीला वेळ आली म्हणून आता मी नेला असतो.
हा ठीक.
माझी आई पहिल्यापासून अशी नाहीये, समजलं ना? तिने आता उचललं असं वेगळं पाऊल, पण पहिल्यापासून ती अशी
मग वृद्ध
अहो पहिल्यापासून नाही जावाई, परिस्थिती तशी म्हणून ते करावं लागू राहिलंय.
नाहीये.
मग एक काम कर, तू इथंच थांब आणि यांचा सांभाळ करत बस.
ओ वृद्ध
हा
असं नाही राहत पाहुणे.
आश्रमात बी ना 10,000 रुपये महिना घेऊ राहिले, तुम्ही भरायला तयार आहे का?
मग ऐकलं का? ऐकलं का?
मग एक काम करा, जावई 10,000 रुपये महिना पाठवीत जा माझ्या बहिणीसाठी, तिला वृद्धाश्रमात ठेवा.
भरते का पैसे? हा
हा भरल मी,
हा भरा मग.
या बा पाहुणे ऐका, मी पण नेला असतं, मग उद्या काय म्हणशील, दाईची मग मेवणे राहती. अहो लोकांचे काय तोंडाला हात लावी द्या, मी सांभाळले असती.
भरल मी 10,000 रुपये.
हा
माझी इज्जत गेल्यापेक्षा ते बरं आहे. हा
काय नाही, कोणी असंच बोलत, भराल मी बरं, मग भरायची वेळ आली का कोणी हात पुढं नाही करीत.
नाही ना, नंतर त्यांनी हुसकून दिल्यावर येईल मी रस्त्यावर
मग
म्हणजे आता ते पैसे घ्यायला आले का आश्रमवाले?
परत.
मग 10,000 रुपये लागत आहे आता.
मी काय शांती, मी येतो तो बरोबर आश्रमात.
हा
काय
आता तुमचं काय काम आहे तिकडं? इकडं माझा जावाई माहीच पैसे भरीना तो.
नाही मी बरं तर मग मावाले
काय झालं?
हा
हो अहो इथं
वाटलं मी आपल्या दोघांची बरं
दोघांचे बरं मग.
पाहुणे कशाला आले
दोघांची.
हा
तुम्हाला पटतंय का? हा म्हातारपणात तुम्हाला जेवणी आली का काय? तुम्हाला सांगितलं ना समजून, चव घालू
अहो मलाही कोण नाही ना.
म्हातारचळ म्हातारचळ भरला म्हातारचळ.
नका. हा
अहो पण मी काय म्हणतो, मलाही कोण नाही ना हो.
हा
हो माझं म्हणणं वृद्धाश्रमात 10,000 20,000 गेले तर 20,000 त्यांच्या महिन्याला आरामशीर बसून खातील ना ते. का वृद्धाश्रमाला द्यायचे?
या बा, तुम्हाला लास्टच सांगते, आम्ही एक निर्णय घेतलाय.
त्यांचं त्यांचं उद्या ना चांगलं.
तुम्हाला जर तो मान्य असेल तर हा म्हणा, नसेल तर मग तुम्हाला जे करायचं ते करा, आम्हाला जे करायचं ते करतो. आम्ही असा निर्णय घेतलाय, गावात पण लोक आम्हाला नाव ठेवतात.
हा नाही, हे चुकीचं होतं ना, नाव ठेवणार. बोला, तुमचा निर्णय सांगा.
हा, आणि मग आम्ही असं ठरवलंय का गावात बी कोणाला दिसायचं नाही आणि आपल्या लेकीलाही त्रास नको, बहिणीला त्रास नको, भावाला त्रास नको, कोणाला त्रास नको.
आणि जमीन जमीन शेतीवाडी कोण होईल? हा
सरळ एक रूम घ्यायचा भाड्याने आणि आम्ही दोघांनी राहायचं तिकडं, खायचं.
हा
आमच्या आम्ही कशाला आमच्या भावना मारून जगू, आम्ही पण आमचं आयुष्य आहे ना, जगू ना सुखामध्ये.
मग तुम्ही दोघांना राहायचं असं.
हो, आम्ही राहणार आहे, लांब जाणार आहे आम्ही तुमच्या
हो
अगं भाड्याने घेण्यापेक्षा तो तो तुकडा जमिनीचा इकून
सगळ्यांपासून.
आणि तुमची शेतीवाडी कोण करेल?
टाक, तुझं तुझं लांब बाहेर जाय,
एकूण टाकू आम्ही,
हा
एक घर घे, मस्त राहीन.
एकूण टाकू.
त्यांचं ते आहे ना, विकून पिकून तिकडं मस्त कर जिंदगी जागा ना.
ठीक आहे ना, शेती विकू हळूहळू,
हां.
काम करायचे तर हे नाही,
आम्ही स्वतःचं घर घेऊ.
हो, तुम्ही काय, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे का?
एक मिनिट, हे बघा, मला माझी आई जे बोलते त्याच्यात काहीच प्रॉब्लेम नाही वाटत आहे.
मला बी नाही बाई काय,
का सांगू का?
हा
आजपर्यंत तिने एकटीने फक्त एका पोरीवर आयुष्य काढले.
हो
तिला लग्न करायचं असलं असतं ना तर तिने मी लहान असतानाच लग्न केलं असतं, पण तिने नाही केलं.
बरोबर आहे.
का आता मी एकटी पोरगी होते आणि तिने दुसरं लग्न केलं असतं ना तर ही पोरगी वनवाशी पडली असती, म्हणून तिने आज लग्न नाही केलं. आणि आज माझं पण कर्तव्य आहे, तिला पण वाटतंय म्हातारपणात तिला कोणतरी सहारा पाहिजे, तर तिने केलं तर मला काय हरकत नाहीये.
आपल्याला काही प्रॉब्लेम नाही हो, चांगलं आहे, उलट सहारा
आपल्याला बी नाही बाई काय. जाऊन द्या
आणि तुम्हाला जर काय हरकत असेल तर ते पण सांगा मला.
भेटेल एकमेकाला. जावई तुम्ही
काय जावई तुम्ही.
हे बघा, ह्या जागी तुमची आई असली असती तर तुम्ही हा विचार केला असता की नसता केला हे पण मला तुम्ही सांगा.
नका आडी धरू एवढे. हा आपण नातेवाईक फक्त नाव ठेवायला राहतो माहिती आहे का? आपण त्यांना सांभाळायला तयार नाही, मग त्यांना घ्यायचो त्यांच्या आयुष्याचा निर्णय चांगला होईल.
आणि तुम्ही काही म्हटले नातू तरी आम्ही दोघंच सुटणार नाही, एक ध्यानात ठेवा.
हा ते तर आहे.
या बा,
हो
आणि हे बघा,
आपण गेलो आलो पाहिलाय का आपण ते काय करीत आणि काय नाही करीत.
हो.
शेवटी त्यांना जे करायचं ते करणारच आहे, जग नावं ठेवणारच आहे.
मी
जगाला काय नावं ठेवायला जागाच राहते.
पोरगी असताना मी तिच्या संग राहिलेलो आहे, विचार करा.
मग काय आता जाऊ द्या, काय बोलत आहे.
तरी आम्ही बाजूला नाही.
हा ना, जाऊ द्या, तिचं व्यवस्थित होऊन गेलं, तुमचं व्यवस्थित आहे, कशाला विरोध करत्या
काय सांगायचं तुम्हाला? तर मग आम्ही दोघांनी निर्णय घेतलेला आहे, तर तुमचं म्हणणं काय याच्यावर सांगा आम्हाला.
मग?
एक काम करू आता आपण 2-4 दिवसांनी ना यांचा माळीचा कार्यक्रमच उरकून टाकू.
हा नाही, 2-4 दिवस का लेट?
म्हणजे
या बा जावं येईल, आपण कोर्ट मॅरेज करून टाकू यांचं, जाऊ द्या.
एक मिनिट,
काय
हा विचारून विचारून घ्या त्यांना, यांचा चेहरा उतरून गेला.
ह्यांना पण विचारून द्या, कारण की मला पण त्यांच्यासोबत पूर्ण आयुष्य घालवायचंय.
हा
काय आता तुम्ही ठरवलं म्हणल्यावर मी काय बोलणार आहे?
हे बघा, थोडा विचार करा तुम्ही.
घ्या उरकून,
अहो आपण नातेवाईक फक्त नावं ठेवतो, जाऊ द्या, त्यांचं आयुष्याचं भलं होईल.
काय होईन ते होईन, माझं बघन मी. ठेवू द्या लोकांना नाव मला, घ्या उरकून घ्या.
हा एकदा ठेवतील, दोनदा ठेवतील, काय करणार आहे मग?
अहो नावं ठेवायला काय, जग नावं ठेवायलाच बसेल.
ती कवा तुमची आई जावाई,
मग
मग
हा सासू आहे तुमची.
अहो, कोणतरी आहे ना पण.
तुमची बायको महत्वाची ना तुम्हाला. मला काय म्हणायचंय?
नाही नाही, मान्य आहे लोक नाव.
हो काय माहिती हे महत्वाचं आहे.
हा
आणि ना एक सांगू का, जगाचं इतकं हे चालू आहे ना, कोणी कोणाकडे पाहायला वेळ नाही. पाहतील आणि दोन दिवस बोलतील आणि देतील सोडून.
बरं मला एक सांगा, ऐका, नाव ठेवतील कोणी, त्यांना चार पैसे देणार आहे का?
कोण नाही देत,
हा,
सांगा बरं.
कोण देत नाही.
आणि दिले बी तर मागायला लगेच तयार राहत्या, द्या तुम्ही फुकट मध्ये म्हणावं.
अहो ते आज त्यांना कवाय ना दुखणं बाई आहे, कोण पाहणार आहे त्यांच्याकडं?
मग मग
तुम्हीच सांगा. हां, ती मला पाहिल, मी तिला पाहिल ना.
मग
चला आता मग देऊ लावून
बरं लग्नाला तयार आहे ते, काय लग्न करणार
हा
2 दिवसात
असं म्हणते नाही ना.
हे बघा,
असं आहे मग.
का हो,
हा
मी कधी
कोर्ट मॅरेज करून देऊ.
तुम्हाला कधी माझ्या वडिलांचा दर्जा तर नाही देऊ शकत, पण हे लक्षात ठेवा, माझ्या आईचं तुमच्यावर प्रेम आहे. प्रेम नाही म्हणता येणार, एक सहारा आहे तुम्ही दोघं एकमेकाला.
मग
तुम्हाला कोण नाही, तिला कोण नाही, पण प्लीज माझ्या आईला नीट सांभाळा. मी कधी वर्षातून एकदा येते, पण आता तुम्हीच सोबत आहेत तिच्या.
तू काहीच काळजी करू नको बाळा, काही टेन्शन नको.
अगं तुला आल्या गेलेल्या माहेर राहील, थोडा आधार राहील.
हो
मग
बरं मी काय आणतो, आता आपण असे बी लग्नच लावून देणार आहे, मग गावाला काय प्रॉब्लेम पाहिजे?
काहीच नाही.
इथंच राहा, तुम्ही कशाला गाव सोडता?
हा
शेती वाढीवेल कशाला विकता ती पारंपरिक तुमची वडिलोपार्जित प्रॉपर्टी?
ठीक आहे ना. तुमच्या सगळ्यांचा आम्हाला सहारा असेल तर आम्ही गावात राहू.
जाऊ द्या, तुम्ही टेन्शन न घेऊ.
हा
माझे पण डोळे उघडलेत, मी पण थोडा विचार केला, कारण माझी बायको 2 दिवस जरी आली इकडं माहेराला तरी मला करमत नाही.
हा बरोबर आहे. हा मग
आणि यांनी आतापर्यंत किती जवळपास 10-15 वर्ष एकटीने काढलेत, त्यांना पण वाटतंच ना कोणतरी सोबत पाहिजे म्हातारपणात.
मग 15 वर्षापासून हो
आणि शेवटी मुलगी आहे, ती काय दररोज येऊ शकत नाही इकडं.
नाही नाही नाही
अरे बाबा, एकटं आयुष्य काढणं सोपं नाही राहत, माहिती आहे का?
त्याच्यामुळं मी माझं बघ, लोकांना काय उत्तर द्यायचे, माझ्या
हा
हा
घरच्यांना काय बोलायचं मी बोलल. तुम्ही लवकरात लवकर लवकर लग्न करून टाका तर हा आजच करून टाका,
नाही लगेच आजच आत्ताच ताबडतोब वेळ नाही लावायचा, असंच चला.
चला
तसं नका राहू
हा
मग मंदिरात जायचं का तिकडे जायचं?
सोबत, म्हणजे लोक नाव नाही ठेवणार.
आई सॉरी बर का, मी तुला उलट पालट बोलले, पण खरं मला माहित नव्हतं ग, पण मी विचार केल्यानंतर मला कळालं.
नाही काय नाही. या बघा, तुम्हाला सगळं समजलं ना, याच्यातच खूप मोठेपणा आहे.
मग नाही नाही, मेन म्हणजे तुम्हाला मानायला लागेल, तुम्ही एवढे दिवस असं आयुष्य काढलं आणि मग एका पुरुषाचा सहारा नसताना पोरगी लहानची मोठी केली, शिकवली, तिचं लग्न केलं.
बरोबर आहे.
अहो मी बळजबरी पैसे देत होतो लाख रुपये, मला म्हणे ठेवा म्हणे तुमच्यावाले, मी काय एवढं.
खरंच मला
हा
हो शेवटी मान
माझ्या आईचा खूप अभिमान आहे.
मग
मग
या बा, एक आई म्हणून माझं कर्तव्य होतं, मी तिला अशी सोडू शकत नव्हते, कारण मी तिला जन्म दिलेला आहे.
आणि कष्टाळू आहे. हो बरोबर,
आज तिने पायी पायी कसं कमावलंय ना मला माहिती आहे.
आणि आणि जर मी जर तिला सोडलं असतं तर माझा जन्म देण्याचा काय उपयोग आहे, माझ्या
मग
बरं यांचं घेऊ उरकून.
जीवनाला काय अर्थ?
हा
चला
लगेच चला आता.
आणि जोड शोभती, हाईट एकदम मॅच होती.
हा
चला मग तयारी
चला.
एकदम जोडा मस्त
करून घेऊ. चला
सर सर ते
आहे.
हा
घ्या ना आता आता.
संध्याकाळपर्यंत चला.
भारी आहे जोडा.
साडू मला थोडस पिशी टाकायला लागलं लांब झाला.
हा काय काय काय?
ती बिचारी एकटी होती ना, आम्हाला लाज वाटायची.
हा हा अच्छा अच्छा.
आता मला कसं आहे, बैठकीत बसता येईल ना असं.
हे तर काय बोलतील बाई.
बरं जोडीदार पाहिजे ना कोणतरी. साडू साडू या आता.
हा आता चला जावाई चला.
चला मग, चला पटकन.